नमस्कार. शाळा कॉलेजमध्ये मुलांना जे शिक्षण दिलं जातं ते शिक्षण अर्थातच आपलं पोट भरण्यासाठी, कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दिलं जातं. आपण ज्याला म्हणूयात earn, E A R N. पण learn, L E A R N, learn म्हणजे जीवन जगण्याचं शिक्षण खरंच आपण मुलांना देतो आहोत का, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणूनच आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आई, बहीण, मैत्रीण, बायको या मालकीच्या वस्तू नाहीत हे शिकवतंय का आपल्याला शिक्षण? ते जर शिकवत असेल तर ते खरं शिक्षण आहे. जगायला शिकवतं ते शिक्षण, वागायला शिकवतं ते शिक्षण, सामाजिक जबाबदारी शिकवतं ते शिक्षण, कला ही जगायचा आनंद देते हे शिकवतं ते शिक्षण, माझ्यातलं काही मी गरजू माणसाला द्यायचं असतं ही संवेदनशीलता निर्माण करतं ते असतं शिक्षण. कमी वेळात मिळणारं यश हे चिरकाल टिकत नाही. चूक बरोबर, खरं खोटं, रॅशनल इररॅशनल या पद्धतीने विचार करायला शिकवतं ते खरं शिक्षण. मी नाही आम्ही हा विशाल दृष्टिकोन जे देतं ते शिक्षण. हे सारं शिक्षण एकाच शाळेत, एकाच विद्यापीठात मिळत असतं मुलांना आणि ते हक्काचं ठिकाण म्हणजे त्यांचं घर. म्हणून विचारते की तुमच्या घरातल्या शाळेत, तुमच्या घराच्या विद्यापीठात मुलांना खरोखरच हे शिक्षण मिळतंय का, जे आहे माणूस म्हणून घडवण्याचं शिक्षण, जे केवळ उपजीविका म्हणजे अर्न करायला, म्हणजे पोट भरण्यासाठी पैसा कमावणारं शिक्षण नव्हे, तर माणूस म्हणून जीवन जगायला जे शिकवतं, जीविका म्हणजेच जी खरोखर आपल्याला जगण्यासाठी उपयोगाला येते ते शिकवणारं शिक्षण आपल्या घराचं विद्यापीठ किंवा घराची शाळा मुलांना देते आहे का, हा प्रश्न नक्कीच पालकांनो तुमच्या मनात यायला हवा. धन्यवाद.